सर, अभिनेता Saif Ali Khan पर हमला हुआ है सर, क्या कहना चाहेंगे? कार्रवाई कहाँ तक पहुंची है?
कि इसके बारे में पुलिस ने आपको सारी जानकारी दी हुई है. ये किस प्रकार का हमला है, इसके पीछे क्या है, किस प्रकार की मंशा से ये हुआ है, ये सारी चीजें आपके सामने आ चुकी हैं.
सर, मराठी
असं आहे, पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे. याच्यात पूर्ण कारवाई चालली आहे.
शरद शरद पवार शरद पवार असं म्हणतायत की मुंबई सारखं शहर जे आहे ते सुरक्षित नाही.
सुरक्षित राहिलं नाही, खास करून
शरद पवार
मला असं वाटतं
अरे मराठी होते ना.
मला मला असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई आहे. हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते. पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल. Thank you.